आष्टी तालुक्यातील दादेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी अनोखा उपक्रम राबवला आहे. यामध्ये पहिल्या वर्गातील जे विद्यार्थी आहेत ते प्रथमच शाळेत येत आहेत. यासाठी त्यांनी ढोल ताशाच्या नादात आणि बैलगाडीतून त्यांची मिरवणूक काढून औक्षण करत या चिमुकल्यांना शाळेत घेऊन आले आहेत. हे पाहण्यासाठी अख्खं गाव देखील गोळा झालं होतं. या अनोख्या उपक्रमाने दादेगावच्या जिल्हा परिषद शाळेचं कौतुक केलं जात आहे.
सोमवार रोजी आज आम्ही शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रवेशपात्र सर्व नवीन मुलांचे आम्ही बैलगाडीतून वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं, त्यांची मिरवणूक काढली. त्याचबरोबर सर्व मुलांना आज आम्ही प्रवेशपात्र मुलांना आज आम्ही पुस्तकं, ड्रेस आणि बूट यांचं वाटप केलं. तसंच आज गोड जेवण म्हणून आम्ही आज जिलबी विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना आज आम्ही जेवणात देणार आहोत. शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सर्व विद्यार्थ्यांचे हे स्वागत झाल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आदेशित केलेलं आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण आपल्या पाल्याला आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश द्यावा, त्यांना आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेतच त्यांना शिकवावं.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा दादेगाव. दादेगाव हे प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी दैवत असलेलं गाव आहे आणि या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीच्या पुढाकाराने आणि मुख्याध्यापकांच्या आदेशाने नवगत जे मुलं आहेत त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्या स्वागतामध्ये त्यांना खाऊ देण्यात आला, फुलं देण्यात आले, पुस्तकं आणि त्यासोबत शासनाच्या मोफत गणवेशाचं सुद्धा आजच वाटप करण्यात आलं. आणि एवढंच नव्हे तर गावातील ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागाने या ठिकाणी मुलांची बैलगाडीतून गावातून एक फेरी काढण्यात आली आणि यामध्ये नवीन मुलांना या शैक्षणिक वातावरणाबद्दल या ठिकाणी एक उत्स्फूर्तता निर्माण केली आणि नवीन मुलांचं स्वागत करून या ठिकाणी आज शाळा आमची सुरू झालेली आहे.